आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. या 24 जिल्ह्यांना उर्वरित 75% पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपास सुरुवात करण्यात आलेली आहे. तुमचा जिल्हा बघायचा असेल तर तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता बघावा लागेल. त्या जिल्ह्यांमध्ये किती वितरित करणार आहे, त्याचबरोबर ती कोणत्या पिकांना वितरित करणार आहे, गावानुसार सुद्धा आपण यादीसुद्धा या ठिकाणी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी गेल्या वर्षभरात नैसर्गिक आपत्तीने आणलेल्या नुकसानाची भरणा करण्याची वेळ आली आहे. जिल्हास्तरीय पीक विमा समितीच्या मागणीनुसार ओरिएंट इन्शुरन्स कंपनीने अहमदनगर जिल्ह्यातील 37,902 शेतकऱ्यांना 10 कोटी 75 लाख रुपयांचा पीक विम्याची रक्कम वितरित करण्याची सुरुवात केली आहे. या वर्षभरात अहमदनगर जिल्हा दुष्काळ आणि इतर नैसर्गिक आपत्तीच्या विळख्यात सापडला होता. 2023मध्ये पावसाच्या खंडामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यानंतर जुलैमध्ये अतिवृष्टी व ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अवेळी पावसामुळे देखील शेतीचे मोठे खूप नुकसान झाले होते. नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. त्यामुळे जिल्हास्तरीय पीक विमा समितीने अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच पिकांसाठी पीक विम्याची मागणी केली होती. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे मात्र काही भागांमध्ये काही पिकांसाठीच पीक विमा मंजूर करून अल्प प्रमाणात वितरण केले होते. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नुकसानाची क्लेम दाखल केली होती. त्यापैकी 37,902 शेतकऱ्यांची क्लेम मंजूर करण्यात आली आहे. तांत्रिक अडचणीमुळे व पीक विमा वितरण उशिरा झाले होत असले तरी त्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडून शेतकऱ्यांना बँक खात्यात थेट पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येत आहे. पाथर्डी, जामखेड यासह अहमदनगर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील शेतकऱ्यांना यावेळी पीक विमा वितरित केला जाणार आहे. जिल्ह्यात नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांना योग्य प्रमाणात पीक विमा मिळावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी गेल्या वर्षापासून नैसर्गिक आपत्तीच्या विळख्यात सापडला होता. पीक विम्याच्या रकमेमुळे शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळेल, परंतु पुढील पीक हंगामासाठी शेतकऱ्यांना पुन्हा निसर्गाच्या मर्जीवर अवलंबून राहावे लागणार आहे. नैसर्गिक संकटामुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना संरक्षण मिळावे यासाठी राज्य सरकारने पुढाकार घेणे गरजेचे आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितका होईल तितका शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास आता व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.